देशामध्ये चारशे उमेदवार निवडून येत असेल आणि इतकं काम केलं असेल तर नरेंद्र मोदी यांना जास्तीच्या सभा घेण्याचं कारण आहे. प्रत्येक स्वप्नातील भावी खासदार मोदी यांच्या सभेची मागणी करत आहे. मी स्वतः शहरामध्ये मोदी यांनी सभा घ्यावी अशी विनंती करतो, कारण त्यांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत, अशी प्रतिक्रिया इम्तियाज जलील यांनी दिली आहे. पाहूयात.
अरे इतकं कशाला घाबरतोय मोदी साहेब, मला हे कळत नाही की मतलब भाजपने इतकं चांगलं काम केलेलं आहे, अ, इतकं चांगलं काम केलेलं आहे की चारशे पेक्षा जास्त ते जिंकणार आहे. मतलब ते ग्राउंडवर येण्याच्या पूर्वी त्यांनी स्वप्न बघितलं की आम्हाला चारशे पेक्षा जास्त मिळणार आहे. तर कशाला इतकं त्रास घेतो, घरी बसा ना साहेब, इतकं उन्हात कशाला ज- लोकांनाही बोलवतो, ह गाड्या पाठवून पैसे देऊन सगळ्यांना जमा करतो आपल्या भाषण ऐकण्यासाठी, आणि तोच तो भाषण आपल्या ह मित्रांनो, मित्रो, दोस्तो, भाइयो, बहनो, ह हेच असतं ना उसमें. आणि काय म्हणजे इतकं चांगलं काम केलं असेल तर आपल्याला इतकं सारे हे अ, सभा घेण्याचं काही कारण नाही. सगळं उमेदवार बोलतो की नाही, नाही, मोदी साहेबांना बोला आमचं काही पक्का आहेच नाही, उसके अंदर आम्ही पडणार, हं? आम्ही पडणार. तर इतकी वेटिंग लिस्ट आहे त्यांचे जे चारशे स्वप्नातले खासदार आहे ना, त्यांची इतकी वेटिंग लिस्ट आहे की आम्हाला मोदी साहेब पाठवा, कमीत कमी काहीतरी मतं मिळतील आम्हाला. तर बघा आता येणार चार जूनला आपल्याला कळेल की त्यांची सभाचा किती परिणाम होणार आहे.
तुमच्या विरोधात तुमच्या विरोधात
रात्री श.
स्वागत करेल मी, स्वागत करेल. हं?
इथले काय भाजप.
म्हणजे म्हणजे मी तर ते जे कॅन्डिडेट आहे ते आपल्याला विनंती करत असेल की मोदी साहेब तुम्ही या, मी त्याच्यापेक्षा जास्त विनंती करतो की कृपा करून या इथे, कारण मी तुम्हाला प्रश्न तरी विचारेल. एक दिवस अगोदर मी मीडियाच्या मार्फत आपल्यालाही प्रश्न विचारेल की तीस मार्च दो हज़ार बाईस तक इस देश में हर बेघर को दिया जाएगा घर, और सिर्फ घर नहीं रहेगा, घर में रहेगा नल, नल में रहेगा जल. तो मोदीजी मी तो आपल्याला विचारणार की एकही घर दिलं नाही प्रधानमंत्री आवास योजनेतून, एक, हं? नाही तर दाखवा मला, मला दाखवा तुम्ही, आपण सोबत जाऊन बघू की कुठे बांधलेले आहे ते, ते गोरगरिबांच्या स्वप्नातला घर जे दोन हजार सतरामध्ये आपण आश्वासन दिले होते, आणि नळ कुठे आहे आणि जल कुठे आहे हे पण मला विचारण्याची. तर तुमचे कॅन्डिडेटपेक्षा मी आपल्याला विनंती करतो की एकदा इथे या आणि सभा घ्या.